या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बॉम्बे हायकोर्टाच्या कोल्हापूर खंडपीठानं ब्रह्मदेव विष्णू शिंदे यांच्या याचिकेवर महत्त्वाचा आदेश देत आदिवासी प्रमाणपत्र छाननी समिती पुणे विभाग यांना प्रलंबित आदिवासी दावा सोळा आठवड्यांच्या आत निकाली काढण्याचे निर्देश दिले आहेत. याचिकाकर्त्यांची बाजू ॲडव्होकेट सौरभ तांदळे यांनी मांडली. शिंदे यांनी बावीस मे दोन हजार तेवीस रोजी आदिवासी दावा दाखल केला होता. मात्र दीर्घकाळ निर्णय न झाल्यानं त्यांनी हायकोर्टाची धाव घेतली. सुनावणीत न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठानं समितीला वेगानं निर्णय देण्याचे आदेश दिले. तसेच समितीचा निर्णय होईपर्यंत पंढरपूर टपाल विभागाचे अधीक्षक यांनी कोणतीही दडपशाहीची कारवाई करू नये असे स्पष्ट निर्देश न्यायालयाने दिले. याचिकाकर्ता ग्रामीण डाक सेवक शाखा पोस्टमास्टर म्हणून काम सुरू ठेवणार आहे असं देखील कोर्टानं नमूद केलं. सरकारतर्फे ॲडव्होकेट अविनाश नाईक, सहकारी सरकारी वकील यांनी युक्तिवाद केला. कोर्टाने याचिका विल्हेवाट लावताना खर्चाबाबत कोणताही आदेश न देण्याचा निर्णय घेतला.